Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
लोणार तालुक्यामधील अंजनी खुर्द महसूल मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी कृषिमंत्री यांना निवेदन देण्यात आले. अंजनी खुर्द महसूल मंडळ लोणार तालुका जिल्हा बुलढाणा या मंडळात खरीप हंगामाचा पावसाचा खंड पडल्यामुळे पाण्याअभावी पिकं सुकून गेली व येलो मोझिक नावाचा रोग पडल्यामुळे पिके पिवळी पडून खराब झाली. या दोन्ही संकटांनी शेतकऱ्यांच्या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. राज्य शासनाने शेतकऱ्यांना 1 रुपये मध्ये पीक विमा योजना ही आणली, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्यामुळे शासनाने कंपनीला 25% सरसकट नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर शासनाने सुद्धा 25% अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना देणार असल्याचे जाहीर केले होते. पण अद्याप या दोन्ही मदती शेतकऱ्यांना मिळाल्या नाही. त्यामुळे उध्दव नागरे यांनी मंत्रालय मुंबई या ठिकाणी कृषिमंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेऊन अंजनी खुर्द महसूल मंडळमधील शेतकऱ्यांची व्यथा मांडली व पीक नुकसान भरपाईचे आदेश कंपनीला द्यावे अशी मागणी केली. तसेच शासनाकडून सुद्धा लवकरात लवकर मदत मिळावी असे निवेदन दिले. सोबत गणेश गीते, पंडित ढाकणे, प्रल्हाद तुपे उपस्थित होते. आपले प्रतिनिधी भागवत चव्हाण, लोणार.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.